सार्वत्रिक लोकसभा निवडणूक मतदार जनजागृतीच्या अनुषंगाने इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सहाय्यक निवडणूक अधिकारी मौसमी चौगुले यांनी लोकशाही सायकल रॅली काढून मतदान जनजागृती केली. शहरातील कन्या महाविद्यालय, दत्ताजीराव कदम ए एस सी महाविद्यालय, बालाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजची गोविंदराव high school and junior college, Gangamai high school and junior कॉलेजची आदी आठ ठिकाणी सुरू झालेल्या रॅली शिवतीर्थ येथे आल्यानंतर शिवतीर्थापासून एकत्रितपणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी सदाशिव जाधव, स्वीप समिती नोडल अधिकारी आरती खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील राजवाडा चौक ते गांधी पुतळा येथे सायकल रॅलीच्या माध्यमातून लोकशाही बळकटीकरणासाठी सर्वांनी मतदान करण्याचे आवाहन करीत रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेखर शहा, शंकर पोवार सर, सूर्यकांत शेटे, सचिन खोंद्रे, विनायक भोई, भोसले मॅडम, आर डी चौगुले, अमित कागले, राहुल कुलकर्णी, शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.